आई शपथ सांगतो, आई शपथ सांगतो, लय झालं काँग्रेस, लय झालं बी जे पी. आई शपथ सांगतो, लय झालं काँग्रेस, लय झालं बी जे पी, लय झालं राष्ट्रवादीचं, मनसे आणि त्या सेनेचं. आता नाही ऐकणार कुणाचं, मत माझं लाख मोलाचं, देणार आणि येणार सरकार वंचित बहुजन आघाडी बहुजन.
सरकार वंचित बहुजन.
आई शपथ सांगतो, मटण खा कुणाचं बी, पैसे घ्या कुणाचं बी, त्यांना काय घंटा कळतंय. दाबून हाणायचं मटण त्यांचं, पण दाबायचं बटन वंचित बहुजन आघाडीचं. इलेक्शनमध्ये मी खाल्लेलं आणि मी पिलेलं, इलेक्शनमध्ये मी खाल्लेलं आणि मी पिलेलं, जे काही त्यांनी दिलेलं, अरे ते आपलंच त्यांनी चोरलेलं. आई शपथ सांगतो, लाथ मारा या चोरांना, सांगा लहान थोरांना, करा जय जयकार, करा जय जयकार, इस बार आंबेडकर सरकार, आंबेडकर सरकार.
करा जय जयकार, करा जय जयकार,
अरे पैशावाले येतील हातात लाच देतील, अरे पैशावाले येतील हातात लाच देतील, ते देतात ते काय त्यांच्या कष्टाचं नाही, आपल्याच मतावर केलेलं राज आणि आपल्याच मतावर केलेला तो माज आहे. आता कुणी आपला भाऊ नाही, कशाची मला हाऊ नाही. आता कुणी आपला भाऊ नाही, कशाची मला हाऊ नाही. उडत गेला दादा अन भाई, उडत गेला दादा अन भाई, यांचं सहन केलं लई. आता कुणासमोर घोळू नका गोंडा, आता कुणासमोर घोळू नका गोंडा, आता आपलाच दांडा आणि आपलाच झेंडा. लिंगायत रंगायत महार मांग चांबार ढोर, लिंगायत रंगायत महार मांग चांबार ढोर, साळी माळी कोळी तेली कुंभार, बारीक सारीक वारीक न्हावी, कोळी कोष्टी पारदी, लोहार होलार सेलार धोबी, मी बी आणि तू बी. ज्यांना प्रस्थापितांना नाकारलं तो हिंदू बी, मुस्लिम बी, बौद्ध बी, अरे हा बी आणि तो बी. मराठा लमान वंजारी बंजारी धनगर गारुडी मदारी मेहतर, शहाण्णव ब्याण्णव छत्तीस सदोतीस सातशे शहाऐंशी एवढ्या जाती जिथं एकत्र आल्या हीच ती माती, स्वराज्याची धरती. यात कुणी ना वरती कुणी ना खालती. रामोशी, भोई, दलित, आदिवासी, वैद, भटके, कुडमुडे, जोशी, वाघ्या, मुरुळी, गोंधळी, भंगी, वडार, घिसाडी, कैकाडी यांची आहे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडी.